बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आज प्रचाराच्या तोफा थंडावत जरी असल्या तरी नेमकं आजच्या दिवशी काय बोललं जाणार? गेल्या काही दिवसापासून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या निशाणावरती आहेत सहकार महर्षी चंद्रराव Taware आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः चंद्रराव Taware आहेत. अण्णा, आज प्रचाराच्या तोफा थंडावत आहेत. तसं म्हणायला गेलं तर अभ्यासाला काही अवघे तास उरलेले आहेत आणि पेपर लिहिणार आहेत ते मतदार लिहिणार आहेत.
खरं
काय पेपर लिहिणार मतदार?
काय किटलेलं मत देणार?
किटलीला मत देणार.
हो,
मागच्या काही दिवसापासून अभ्यास कसा चालू आहे?
घासापासून किटलेलं चालू आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी तुमच्यावर अनेक आरोप केलेले आहेत. वयोमानानुसार विस्मरण असं उपमुख्यमंत्री म्हणतायत.
त्यांचं मत आहे. विरोधक विरोधकाला शेतकऱ्याला बोलू शकतो. माझं तसं काय झालं तुम्हाला वाटतं का? नाही ना. ते सोडून
111 कोटीचं आणि ते काहीतरी साधारण सातत्यानं उल्लेख होतो. 101 कोटी 11 लाख होतो आणि तुम्ही 111 कोटी असं काहीतरी.
ते काय बरं का बोलताना तो ते असं आहे, 1 कोटी 11 लाखाच्या बेरिंग घेतल्यात, 111 कोटीच्या म्हणलं एवढंच झालं आहे, दुरुस्त बी केलं, त्यात काय? आणि शिल्लक किती ते सांगायला तो आकडा बरोबर आहे.
गेल्या काही दिवसापासून सातत्यानं Ajit Pawar तुम्हाला लक्ष करतायत. नेमकं तुम्हीच टार्गेट का वर का आहात?
आता हे त्याला विचारावं लागेल, माझ्याकडून काय संबंध? माझं तर काय चुकलं नाही, मी त्याला वाकडं तिकडं बोललो नाही, चर्चा केली नाही, वाद घातला नाही. एकच आहे की ते म्हणत होते की बाबा एकत्र येऊ आपण, तुम्ही चेअरमन राहा 5 वर्ष. म्हणजे असे अनेक लोक पाठवले होते. एक त्यात राजवर्धन शिंदे होते, विक्रम भोसले होते, त्याच्यानंतर तुमचे किरण गुजर होते, पुन्हा दुसऱ्या दिवशी किरण गुजर आले, 4-5 वेळा नितीन सातव आले, पुन्हा 2-3 वेळा छत्रपती कारखान्याचे चेअरमन आले की तुम्ही एकत्र या म्हणून. म्हणलं आम्हाला नको एकत्र यायला, आमच्या सभासद नुकसान आम्हाला करायचं नाही.
तुम्ही असं म्हणताय की ते माझ्याकडे आले, मात्र निरावागजच्या सभेमध्ये Ajit Pawar म्हटले मी कुणाला पाठवलंच नाही.
आता मी ज्यांची नावं सांगतो त्याला विचारा, मग ते परस्पर आले का ते आले ते सांगते त्यांच्या सांगण्यावरून.
गेल्या काही दिवसापासून सातत्यानं तुम्ही आरोप करताय 60,000 पोती साखर भिजली. Ajit Pawar म्हणतात असं काही झालं नाही, खोटा प्रचार करतात. दुसरीकडं काल केशवराव जगताप होते, त्यांनी जे आहे ते गोडाऊन उघडून दाखवलं.
हे बघा, आम्ही त्या दिवशी गेलतो, गोडाऊन उघडून दिलं नाही. म्हणजे MDने सांगितले गोडाऊन आता उघडू नका. गोडाऊनच उघडून दाखवलं, एक दाखवलं तर सगळे अशी मुटकी झालेली साखर आहे. अजून दाखवा तुम्हाला. आम्ही खोटं बोलायचं नाही, खोटं काय करायचं. आणि त्यांचं रेकॉर्ड आहे आमच्याकडे. आपल्या बघ, पिशवी कुठे आहे अर्जुन? पिशवी कुठे आहे? हां, आण बरं, 2 मिनटं तुम्हाला दाखवा.
तोपर्यंत आपण दुसरे प्रश्न विचारूयात. खरं तर माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar म्हणतात भलं मीच करू शकतो. छत्रपतीमध्ये जे काही झालं ते दुरुस्त करायचं चालू आहे आमचं.
अहो, त्याची एक पिढी बरबाद झाली ना, 20 वर्ष गेली ना. 20 वर्षाला एक पिढी असते, एक पिढी छत्रपती बरबाद झाली, त्याला जबाबदार कोण? आणि हे नुसतं म्हणायचं आहे. मागं सांगितलं त्याने गेल्या कारखान्याच्या इलेक्शनला की ह्या वेळेला मला मतं द्या, पुढच्या वेळेला नदी नदी मी स्वच्छ करून दाखवेल. झाले का स्वच्छ? मतं घेतली गेले.
क्रशिंग वाढल्यामुळं ते पाणी जात होतं असं म्हणतात त्यांच्यामुळे. पहिला 7,500 चालत होता, आता 9,000-9,500 चालू लागला.
हे बघा, पूर्वीचा तो 4,000 चालत होता, 4,000 टन कपॅसिटीनं तो 18-19पर्यंत चालत होता. 19-20ला पण एक्सपेन्शन केलं आणि 19-20ला एक्सपेन्शन केल्यानंतर ते 7,500 कपॅसिटी झाली. लक्षात आलं का? 7.5 ते चालत होतं. पण ह्यांनी काय केलं, पुन्हा त्यात नवीन मशिनरी ॲड करत गेले. जवळजवळ 100 कोटी रुपये म्हणतात ते खर्च केले. त्यात मात्र 1,000 टनच क्रशिंग वाढलं, 7.5 ते 8.5 झालं.
पण अण्णा, तुम्ही कारखाना चालू केला, एक्सपान्शन केलं, त्याच्यामुळं रस मोठ्या प्रमाणात गेला. याच्या आधी तुम्ही देखील उत्तर दिले, पण सातत्यानं याचा उल्लेख होतोय. मी पुन्हा एकदा प्रश्न विचारतोय की व्यवस्थित कारखाना चालत नव्हता, पत्र्याचा पण प्रॉब्लेम होता.
हे जे आहे ना, नवीन मशिनरी फाउंडेशन करायची, नवी मशिनरी बसवायची आणि ती चालू करून द्यायची, ही जबाबदारी त्या कंपन्यांच्यावरती होती. त्या कंपन्याने आम्हाला लवकर घाई गडबडीत पाहिजे होतं, 6 महिने सगळं पूर्ण करून पाहिजे होतं. सीझन जवळ आला होता, सीझन आला होता. सीझनमध्ये जर आम्ही ते चालू केलं नाही तर आमची तोडणी वाहतूक यंत्रणा बाहेर काय दुसरीकडे निघून गेली असती. आमचा सीझन फोल झाला असता. आमच्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात 8 लाख टन ऊस तसाच उभा राहिला असता. म्हणून आम्हाला घाई गडबडीनं करणं आवश्यक होतं. आम्ही ते घाई गडबडीनं करून त्यांच्याकडून घेतलं. थोड्याशा त्या मंडळीच्या चुका झाल्या तर आम्ही काही नाकारलं. त्यात असं आहे की गळतं गळतं केव्हा कळतं? ते सुरू होऊन पाणी किंवा रस गळायला लागल्यावर. त्याच्याबद्दल कळतं का? ते म्हणजे गळायला लागलं, कळायला लागल्यावर ते तुटं सेटिंग केली, दुरुस्ती केली.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा आत्ताचा फोटो काढा आणि माझ्या ताब्यात मी चेअरमन झाल्यानंतरचा 5 वर्षाचा फोटो काढा. 5 वर्षात माळेगाव कारखान्याचा आलेख हा चढताच राहील. मी सहकाराच्या विरोधक नाही असं सातत्यानं Ajit Pawar सांगतायत आणि दुसरीकडे तुम्ही सातत्यानं आरोप असा करताय की Ajit Pawar खाजगीकरणाला बळ देतात.
म्हणजे त्याचा सरळ आहे ना, जो आता जो त्याचा अंबालिका कारखाना झाला आहे, लक्षात आलं का, तो अंबालिका कारखाना नव्हता, लक्षात आलं, तुमचा हे वेगळा कारखाना होता, हां, जगदंब त्याचं नाव होतं.
जगदंबा नाव होतं.
आणि छत्रपती कारखान्याचं उदाहरण आहे की या वेळेला ते जाचक बंधू चालू होते माणिकराव साहेबराव, त्यावेळी चांगला चालला, कुलप साहेब चांगले होते, चालक चांगला चालला. हे तिथं आले, मॅनेजमेंट ह्यांनी कोलमडली, सगळं वाटोळ केलं. हे जबाबदार आहे त्याला. आणि हे इथं वाटोळ केलं, त्याचा दौंड कारखाना खाजगी मात्र चांगला चालतो. मग त्याला सहकारात प्रेम आहे का? सर्वसामान्य शेतकऱ्याला प्रेम आहे का? दोन्ही कारखाने चांगले चालवले असते, दुजाभाव करायचं काय कारण आहे? आणि त्याला किती पैसे लागायचे होते? 50 कोटी रुपये. 50 कोटी रुपये ओव्हरड्राफ्ट दिला असता तुम्ही त्यावेळेला राज्य बँकेचे तिथे सदस्य बँक तुमच्याकडे होती, जिल्हा मध्यवर्ती बँक तुमच्याकडे होती, कारखाना तुमच्या घरचा होता, काय अडचण होती? त्याला मोडायचं होतं खेळ, दुसरं काहीच नाही. म्हणून आमचा आरोप आहे.
बारामती तालुक्यातल्या सगळ्या सहकारी संस्था मी खूप चांगल्या चालवतो असं Ajit Pawar म्हणतात आणि ते दिसतंय पण. दर जास्त देतोय माळेगाव अख्ख्या ह्याच्यामध्ये, सोमेश्वर पण चांगला दर देतोय.
तेव्हा का दराचा खेळ फार वेगळा आहे. आता त्यांनी 36 36 दर दिला दाखवला. दर कसा निघतो? तुमचं साखर विकून आलेले पैसे जमा करायचे 1 ते 1 4 पासूनचे, त्याच्यानंतर मळी विकून म्हणजे कालकूर विकून आले पैसे जमा करायचे, बकास विकून आले पैसे जमा करायचे, आणि जो माल शिल्लक आहे त्या शिल्लक मालाच्या किमती धरायच्या. गोडाऊनमधला एकला माल विकला जे पैसे आलेत, पण गोडाऊनमध्ये शिल्लक असलेल्या मालाची किंमत धरायला नको, मग ते वाढवून धरायचे. आता असं झालं आहे, जी गोडाऊनमध्ये साखर शिल्लक होती त्याची किंमत 171 रुपये पोत्याला वाढवून धरली, त्याच्यामुळे 17 कोटीचा तोटा झाला, कमी पैसे आले. दुसरं की ते जे खर्च झाला होता 31/3पर्यंतचा, त्याला भाव वाढून काढण्यासाठी तो खर्च पुढच्या वर्षात टाकला, मग तिचा खर्च कमी दाखवला, उपलब्ध पैशाची जास्त दाखवली. असं 23 कोटी रुपये त्यांनी चुकीच्या मार्गाने पुढच्या वर्षासाठी खर्च टाकले दाखवलं. ते त्याच वर्षी टाकले असते तर 11 लाख 23 कोटीचं तोटा म्हणजे टनाला 200 रुपये खर्च कमी झाला, म्हणजे आला असता, कमी झाला असता. म्हणून त्यांनी ते 200 रुपये कमी झाले असते, म्हणजे 3600चे 36ऐवजी 3436 झाले असते. अशा प्रकारचा खेळ ही मंडळी करतात. इलेक्शन लागले, पुढचा बघेल काय करायचं ते करेल, अशा पद्धतीनं ते सोडून देत असतात आणि त्याचा परिणाम हा आहे.
2 दिवसापूर्वी म्हणजे परवा रात्री रात्री बँक उघडी ठेवली गेली 11 वाजले तरी, त्यामध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांच्या ज्या याद्या होत्या त्या सापडल्या असा आरोप तुमच्याकडूनच केला गेलाय.
आरोप असायला वस्तुस्थिती आपल्या ह्यांनी पोलीस डिपार्टमेंटने ते पंचनामे केले, त्याच्याजवळ आहे ते सगळ्यांचे सगळे ते CCTVत कैद झालेले, फोटोत कैद झालेले.
अच्छा. बँकेत नेमकं काय चाललं असावं असं तुम्हाला वाटतंय?
बँक कशाला आहे? बँक म्हणजे काय? देवाणघेवाण. एवढ्या रात्रीचं देवाणघेवाण कोण करतं? चांगली माणसं करतात. चुकीचा व्यवहार करणारी माणसं करतात का कसं काय? चुकीचा व्यवहार चालला होता मग रात्रीचा केला ते. आणि तो व्यवहार करत असताना नेत्यांचे तिथं हे होते, PA होते, भरणेमामाचे PA होते. आपली माणसं पोचायच्या अगोदर 5 मिनिटं ते गाडीत बसून निघून गेले, नाही तर तेच जागा सापडले असते. आता एवढी माणसं रात्री त्या बँकेत काय करतात?
काय करतात?
काय करतात म्हणजे आता तुम्हाला नाही कळल्यावर काय करतात, काहीतरी करतात काय बाबा. बँकेचं काम बाय काय पैसे देणं घेणं आहे का नाही? पाकिट भरायचं काम चालू होतं असं कळालं आम्हाला, एका का का काय कामगारांनी सांगितलं.
तुम्ही तर सातत्यानं आव्हान करताय मतदारांना, लक्ष्मीचं दर्शन घ्या आणि आम्हाला मतदान करा म्हणून, खिसे पाटसतो पण पैसे घ्या म्हणून.
हो, खरं आहे ना.
म्हणजे लक्ष्मी दर्शन होणार हे निश्चित आहे या निवडणुकीत.
आता ते द्यायला निघाले म्हणून घ्या म्हणायचं. ते लोकांना सांगतात आम्ही हे करणार आहे ते करणार आहे. आम्ही सांगितले लोकांना, या कशाला सोडताय, मतं आम्हाला द्या, 5 वर्ष खिसे फाटस्तोवर घ्या आणि शिवाय कारखाना जागायला ठेवा. इतकं चांगलं काम कोणी सांगेल का?
आणि तुम्ही सातत्यानं उल्लेख करताय, म्हणजे पहिल्या दिवसापासून जशी निवडणूक लागली ना, खिसे पाटस्तोवर पैसे घ्या, नेमकं तुम्ही पैसे देणार आहे कसे लोकांना?
खिसे फाटस्तोवर देणार हे माझं आत्तापर्यंत मी देत आलेलं आहे, लोकांनी त्या समाधान मानलेलं आहे. मी असं रुपये शहर म्हणत नाही, खिसा फाटस्त.
दुसरी गोष्ट, Ajit Pawar आपलं चॅलेंज आहे म्हणतात समोरच्या ह्याला, की त्यांचा पॅनलचा चेअरमन पदाचा उमेदवार ठरलेला आहे.
बरं,
समोरच्या पॅनलचा कोण होणार आहे चेअरमन पदाचा उमेदवार? कोण
बघा कोणी ठरवला? अजून त्यांचं संचालक म्हणून निवडून यायचं आहे.
चेअरमन पदाचा उमेदवार तरी?
उमेदवार जरी ठरवला असतात, त्यांनी ठरवलं असेल. आम्ही सगळेच 21चे 21 चेअरमन पदाला लायक आहे. आम्ही कोणी उमेदवार चेअरमन झालं तर चालतंय आम्हाला, त्याला चालतंय का विचारा.
नुसतं कशाला बोलायचं? मी आमदार, मीच मंत्री, अर्थ खातं माझ्याकडं, हे माझ्याकडं, ते माझ्याकडं, काय चाललंय काय? एक धरणा बराबरचे द्या.
तुम्ही म्हणताय की सगळंच माझ्याकडं, पण Ajit Pawar म्हणतात ते की 22,000 सभासद आहेत, 19,000 सभासद, 22,000 उल्लेख करतात ते जे सभासद नाही, पण ते सातत्यानं हे सांगतायत की 1 लाख किंवा 1.25 लाख लोकांचा प्रपंचाचा विषय हा. हा फक्त कारखाना 19,000 लोकांचा असला तरी 1 लाख प्रपंच, मग मी नीट करू शकतो, दुसरं कोणी नीट करू शकत नाही.
हे त्यांचा भ्रम आहे. दुनियात असे हे हरीचे लाल पडलेत, उत्तम चालवणारे. हे नुसते आवाज येते, नुसते छत्रपती का चालवता आला नाही त्यांना? साखरच सहकारीच होता ना, त्या कारखान्याचे डायरेक्टर होते, त्याचे वडील डायरेक्टर होते, त्याचे चुलते डायरेक्टर होते, चेअरमन होते, MD होते, आजोबा त्यांचे डायरेक्टर, 3 पिढ्या तिथे डायरेक्टर होते. का चालवता आलं नाही तुम्हाला? आणि सांगतं म्हणायचं लात मारेल तिथं पाणी काढेल, कुठे गेले लाचन पाणी?
अण्णा तुमच्यावरती टीका करतायत, खरं तर वयोमानानुसार तुम्ही थांबलं पाहिजे असं त्यांचं मत आहे. तुम्ही पायजम्यावरून लुंगीवरती आलेला, काहीतरी त्रास असेल म्हणूनच आलात ना.
हे बघा, माझा ॲक्सिडेंट झाला होता, मी अनेक वेळा सांगितलं. मला डॉक्टरांनी सांगितले तुम्ही पाय वाकवू नका, म्हणून पाय वाकवताना त्या पायजमा घालता येत नाही, मग लुंगी काढतो, ह्यात काय फरक आहे? नागडा उघडत फिरत नाही.
वय झाला हे उल्लेख आहे आणि ते वय झाल्यावर कुठेतरी माणसाने थांबावं आणि आशीर्वाद द्यावेत.
लक्षात आलं का? कोणाला आशीर्वाद देता? आता 60-60 हजार पोतं भिजायला लागलं, 11 आणि 12 कोटी साखर भिजायला लागली, काय माती खायची का आमच्या सभासदाला? दिलं यांच्या हवाले केलं, बघितलं 5 वर्ष.
Ajit Pawar सातत्यानं म्हणतायत माळेगावचं भलं मीच करू शकतो, कुठल्याही बाबतीत ऑल इन वन मी आहे,
हे निवडणुकीपुरतं बोलायचं. मागं त्याने असं सांगितलं, सुतगिरणीला पैसे गोळा करायचे होते, त्यांना पैसे जमा झाले. आम्ही पवारसाहेब पुन्हा मुंबईत बसलो होतो, तिथे हे आले आणि म्हणले बाबा ते सुतगिरणी पैसे शेअर द्या म्हणत, साहेब आणायला सुतगिरणी शेअर द्यायला सांगा. मग आम्ही शेअर द्यायचं मान्य केलं, पण अट घातली की तुमची सुपेदा सुतगिरणी होणार आहे ती तुम्ही 12 आमच्या कार्यक्षेत्रात करा म्हणून 15ला आले. काय काय केलं? काय केलं नाही. हा तुम्ही मला सांगा, त्यांनी आयुष्यात एक तरी नवीन कारखाना काढलाय का? नवीन व्यवसाय काढला दाखवता का आम्हाला?
मी चांगले चालवतो कारखाने, ते म्हणतात.
चालवायला काय काढून दाखवा ना, काढलं तर चालेल.
तुम्ही पण काढले नाही तसं ते म्हणतात ते कारखाना.
काय आम्ही कुठे म्हणतोय आम्ही चांगलं झालो तर माशिवाय येणार नाही? आम्ही म्हणलं का माशिवाय येणार नाही?
अण्णा, तुमच्या टार्गेटवरती Ajit Pawar आहेत आणि अजित पवारांच्या टार्गेटवर, टार्गेट म्हणण्यापेक्षा टीका असं म्हणूयात आपण.
हे बघा, अजित पवाराचे आम्हाला टीका करायची नाही. आमच्या शेतकऱ्याच्या प्रपंचाला आडवं येईल त्याला आम्ही आडवं केल्याशिवाय सोडणार नाही.
साहेबांवरती तुम्ही काय बोलत नाही?
साहेब आडवे चालले नाहीत, काय बोलायचं?
साहेबांचं पॅनल तरी आहे.
पॅनल असणं वेगळं, ते असणं वेगळं. मग जर पॅनल असलं तरी ते आमच्यावर काय बोलत नाहीत, आम्ही त्यांच्यावर काय बोलत.
अच्छा.
ते ते मतं मागतात लोकांना, आम्ही मतं मागतो.
अच्छा.
ह्याला नाद या भांडायचा.
मग तुम्ही भांडणं करणार?
भांडणं म्हणजे वैचारिक.
वैचारिकच की.
आता ह्या वयात भांडणं केलं म्हणजे म्हातारं बिघडले आहे.
अण्णा, शेवटचे दोन प्रश्न विचारतो. आता आजचा काही तास राहिलेत प्रचार संपायला, पुढच्या 2 दिवसात कशा पद्धतीचं वातावरण असेल?
तर काय आम्ही लोकांच्या घरोघरी जाणार, मतं मागणार, हात जोडणार, विनंती करणार, कारखाना वाचवण्यासाठी मदत कर म्हणणार, हे आमचं राहणार आहे. आता त्यांचं कसं चालणार आहे ते तुम्हाला माहिती आहे. रात्रीच्या बँका उघड्या जात्यात, मग म्हटल्यानंतर काय सांगायचं आम्ही? ती वेळ आहे का बँक उघडे ठेवायची? त्यामुळे समजून घ्या, अधिकाराचा गैरवापर, पैशाचा वापर, सगळं बेकायदेशीर काम करायचं काम चाललेलं आहे.
मतदारांना काय आवाहन करताय?
चांगल्या विचाराच्या बरोबर राहा, त्याच्यात आपला फायदा आहे. आपण कारखाना चांगल्या विचाराच्या माणसाच्या हातात देऊ, चांगल्या पद्धतीने चालवू आणि अधिकचे दोन पैसे आपल्या घेऊन प्रपंचाला लावू, असं आम्हाला त्यांना आव्हान आहे.
विजयाचा विश्वास किती वाटतो आणि किती जागा निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
अहो, सगळेच निवडून येत्या.
ब वर्गातली पण
हो, मतदान हे बघा, मतदान होऊन गेले का कोणाचं?
नाही.
मग जोपर्यंत मतदान होत नाही, निकाल होत नाही, तोपर्यंत आम्ही आशावादी राहणार.
24ला गुलाल उधळणार.
24 दिवस सांगेल ना तुम्हाला.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते चंद्रराव Taware आणि जे अजित पवारांनी आरोप केले होते त्याला देखील उत्तर चंद्रराव Taware यांनी दिलेलं आहे. 22 तारखेला माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं मतदान आहे, तर 24ला निकाल आहे. नेमकं याच्यामध्ये कोण बाजी मारतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन जीवन सह जयदीप भगत, ABP Majha, Malegaon, Baramati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.